संजीवन समाधी. संजीवन समाधी कशाला म्हणतात? जीवन, बरोबर. तर इथे ही मूळ समाधी आहे, संजीवन समाधी आहे, बरोबर. तर हे गहिनीनाथांची मूर्ती आहे, इथे समाधी स्थान आहे, हे सर्व समाधी स्थानच आहेत आपल्या बाबांचं. तर अशा पवित्र स्थानी तुम्हाला यायला मिळालं म्हणजे हे अहोभाग्य आहे आपलं. कारण की चांगल्या चांगल्या, मी म्हटलो तुम्हाला, तुम्ही काही लोक जातात भक्तांकडे, त्या भक्तांच्या नशिबात नाही येते ना, ते तुमच्या नशिबात आहे तिथे येणं. कारण की नाथ कोणाला बोलवत नाही, ज्याचं नशीब ते तिथे येणार. तर असो, तर आपण गहिनीनाथांचा मी तुम्हाला थोडासा वृत्तांत सांगतो, जन्मकथा, त्यांचा झाला कसा जन्म. तर कनकगिरी गावामध्ये दरमजल करत करत ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा छोटे होते, लहान बाळासारखे, म्हणजे बाळासारखे नाही म्हणता ना, त्यांना समजायचं, मोठे झाले होते कमीत कमी 10-11 वर्षाचे. त्यावेळेस ज्यावेळेस ते मच्छिंद्रनाथ बाबा त्यांना घेऊन दरमजल करत करत जात होते, तर ते कनकगिरी या गावात आले. कोणत्या गावात आले? कनकगिरी गावामध्ये आले. तर तिथे त्यांनी काही काळ वास्तव्य केलं. गावाच्या बाहेर सर्व जंगलीच भाग, आजही जंगलीच भाग आहे, बरोबर आहे की नाही? आपण बघतो इकडे तिकडे. पण नाथांचे मूळ जन्म जे आहेत, भरपूर नाथांचे जन्म हे आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर झालेले आहेत. पण आपलं नशीब इतकं का त्यांचे सर्व संजीवन समाधी स्थान महाराष्ट्रात आहे आपल्या, बरोबर. तर ज्यावेळेस त्यांचं मच्छिंद्रनाथ बाबा आणि गुरु गोरक्षनाथ बाबा हे दरमजल करत येत होते, ते कनकगिरी गावामध्ये आले. गावामध्ये येऊन त्यावेळेस भरपूर दिवस तिथे राहिले. म्हणजे त्यांचे बाळासारखे असल्यामुळे त्यांचं कोणाशी हे झालं. एक मिनिट, थोडस असं व्हा, त्यांना ना दर्शनाला येऊ द्या मध्ये. ते दर्शन घेऊन त्यांचे त्यांचे जातील ते, नाही तर आपण कवर एक तास बसतो, ते एक तास थांबतो. हा जा बापा, काय फरक नाही पडत. दरमजल करत करत इकडे, तर अशामध्ये त्यांची व गुरु गोरक्षनाथ बाबांची ओळख कोणाशी झाली? काढा, खाली ठेवा ते. कनकगिरी गावामध्ये मुलांशी, छोटे खेडेगाव असतं, लगेच ओळखी होतात आणि मित्र सवंगडी तयार होतात, बरोबर. त्यानंतर झालं काय, तर त्या दिवशी मच्छिंद्रनाथांनी त्यांना पाठ दिलेला असतो, पाठ दिलेला असतो. ऐका तुम्ही इकडे बघा, घेऊ द्या दर्शन त्याला. पाठ दिलेला असतो काय का, जो अभ्यास, जो शिक्षक आपल्याला अभ्यास देतो तो आपण घरी जाऊन करतो, बरोबर. त्या प्रकारे अभ्यास दिलेला असतो का, म्हणजे सिद्धींचा अभ्यास असतो तो.
सिद्धी झाल्या, याचा अभ्यास त्यांचा अध्यात्माचा. तर तो अभ्यास करता करता त्यांना म्हणतात, बाबा रे, मी थोडं कामानिमित्त बाहेर जाऊन येतो, तर तू हा जो पाठ आहे तो तू कर मी येईपर्यंत. आणि गुरु गोरक्षनाथ बाबा गुरूंची आज्ञा म्हणून ते पाठ करत बसतात. तो पाठ कोणता करत असतात? संजीवनी मंत्राचा पाठ करत असतात. संजीवनी मंत्र म्हणजे काय, मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. का जीवन म्हणजे ज्याच्यात चेतना नाही त्याच्यामध्ये चेतना आणायचं काम संजीवन मंत्र करतो. म्हणजे एखादं झाड जर वाळलेलं असेल तर संजीवनी मंत्रांचे परत पूर्ववत करू शकता. तसंच एखादा माणूस मृत झाला तर संजीवनी मंत्राने तो परत जिवंत, म्हणजे ज्याच्यात जे मृत झालेलं आहे, ज्याच्यात प्राण नाही, ज्याच्यात त्राण नाही, अशाला परत पुनर्जीवित करण्याचं काम कोण करतं? संजीवनी मंत्र. या मंत्राचा त्यांना पाठ दिलेला होता. तर हा पाठ करत असताना बाबा तर जाता बाहेर निघून, बडे बाबा मच्छिंद्रनाथ बाबा, आणि एक पाठ करत असतात, तितक्यात त्यांचे सवंगडी झालेले मित्र कंपनी ती तिथे येतात आणि गोरक्षनाथ ते काय करत असतात का बैलगाडी तयार करत असतात. काय करत असतात? बैलगाडी तयार करत असतात. तर ते गुरु गोरक्षनाथ बाबांना म्हणतात का बाबा रे, ते करता करता त्यांना ते करता येत नाही, ते बाबांजवळ येतात, गुरु गोरक्षनाथ बाबांजवळ, आणि त्यांना सांगतात का आम्हाला याची एक बैलगाडी तरी तयार करून दे, पण ही नको नुसती बॅग, का नको आपल्याला हा त्रास, म्हणून ते म्हणतात मला येत नाही, आणि आपल्या कामात परत मग्न होतात. मग ते मुलं जातात, कशी तरी गाडी बनवतात. गाडी बनवल्यावर मग त्याच्यावर गाडी चालवण्याकरता कोणतरी गाडीवान पाहिजे. जसं आपली गाडी चालवण्याकरता कोणतरी सारथी आहे, जसं आपला रुपेश भाई आहे, तसाच ती बैलगाडी पण चालवण्याकरता कोणीतरी सारथी पाहिजे. मग ते परत येतात, बाबा रे तू तर आता आम्हाला गाडी बनवून दिली नाही, तर आता तू आम्हाला एक सारथी म्हणजे गाडीवान बनवून दे, म्हणजे गाडी चालवणारा. तर म्हणतो आता यांना दिली नाही, ठीक आहे चालेल बनवून देतो म्हणे. मग ते कर्दम पुतळा म्हणतात. कर्दम म्हणजे काय, याचा चिखलाचा गोळा. हा, तर मग तो चिखलाचा गोळा घेतात, मग ते बनवायला लागतात. पहिलं डोकं बनवतात, नंतर हातपाय बनवायला लागतात, नंतर पोट वगैरे असं नाक वगैरे कोरीव असं डोळे वगैरे काढत असतात त्यांना. तर पण ते करत असताना त्यांना गुरूंनी पाठ दिलेला असतो, कोणता? संजीवनी पाठ. तर ते ते घोकत असतात. ते करता करता जसे डोळे काढतात तसे त्या डोळ्यांना डोळे येतात, चेतना येत चालते त्याच्यामध्ये. तर केस येतात, हळूहळू डोळे यायला लागतात, हळूहळू नाक तयार होतं, आखीव रेखीव असं ओठ, त्यानंतर हात पाय तयार होते आणि ते बाळ तयार होतं त्याचं. जे पुतळा तयार झाल्यावर त्याच्यामध्ये बाळ तयार होतं, म्हणजे त्याच्यामध्ये चेतना येते, जीव येतो त्याच्यामध्ये. आणि हा संयोग पूर्वी ठरलेला असतो देवांचा, नवनारायणांचा, श्रीकृष्णाचा यांची मिटिंग झालेली असते, नवनारायणांची हे कसं करायचं, निर्मिती कशी करायची, जीवन कसं हे करायचं. तर त्यावेळी त्यांनी ठरलं असतं, ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा पुतळा बनवेल त्यावेळेस करभंज नारायणाचा नारायणाचा अवतार, कोणता करभंजन, त्या हा करभंजन, त्या नारायणाने त्यामध्ये प्रवेश करायचा त्यावेळेस, हे ठरलेलं होतं मुळात, म्हणजे ही साखळी ठरलेली होती. ते औचित्य साधून ते मंत्रचा पाठ वाचताना करभंज नारायण त्यामध्ये प्रवेश करतात आणि त्याला पूर्ण रूप येऊन जातं, चेतना येते, म्हणजे जीवित होतो तो. तो पुतळा जो चिखलाचा असतो तो जीवित होतो आणि रडायला लागतो जोरजोरात. ते गुरु गोरक्षनाथ बाबा बघतात, त्यांना पण कळतं झालं काय, ते मुलं असतात आजूबाजूला, त्यांना पण कळतं झालं काय, गोरक्षाने याच्यात भूतच आणलं म्हणजे आता. आणि सगळे मग ते भूत भूत म्हणत गोरक्षाला पण सोडून देतात, सर्वांना सोडून देतात आणि पळ सुटतात गावाकडे. गावात सर्व गागाट, मुलंच ते म्हणतात गोरक्षाने भूत आणलं, भूत आणलं, भूत आणलं, सगळ्या गावात गागाट चालू होतो. गोरक्ष पण पाहतो, तो लहान, तो पण पळ सुटतो त्या पोरांच्या मागे, तिथे खाली टाकून तो जातो एका घरामध्ये जाऊन, झाडाच्या मागे जाऊन लपून बसतो. त्या तिथे बसल्यावर नंतर गावामध्ये कल्लाळ मारतो का भूत आलं, भूत आलं गावामध्ये, तर गोरक्षाने भूत आणलं. तर ते तिकडून मग आपले बडे बाबा येत असतात, मच्छिंद्रनाथ बाबा, ते येत असतात, ते बघ हे चाललं काय गावामध्ये. मग ते मुलं दिसतात, ते पळत असतात. तर ते मुलांना विचारतात, बाबा रे काय झालं, तुम्ही का बरं पळताय? ते म्हणे असा ते हकीकत सांगतात, आम्ही गोरक्षाजवळ गेलो, ते असं केलं तसं केलं आणि मग त्या पुतळा ते भूत आणलं त्याने, त्याच्याने भूत झालं, ते रडायला लागलं नाही का, ते भूत आलं, आता ते मोठं होत असेल, तुम्ही पण जाऊ नका म्हणतात तिकडे नाही का. ते म्हणतात ती जागा मला दाखव कुठे हे केलं त्याने. तर म्हणतात तुम्ही पण जाऊ नका, ते तुम्हाला पण खाईल का मारेल. त्यानंतर ते काय करतात, मग ठीक आहे, ते म्हणतात मी तर योगी माणूस आहे, मला काहीच करणार नाही, चला तुम्ही मला दाखवा, मी त्याला संपवून टाकतो. मग असे घेऊन ते कुठे जातात, तिकडे जातात. कुठे, मच्छिंद्रनाथाला घेऊन गुरु गोरक्षनाथ बाबांच्या, गोरक्षनाथ बाबांनी जिथे तो कर्दम पुतळा तयार केला होता, जो जीवित झाला होता, त्या जागेत घेऊन जातात, लांबून टाकत ते बघा ते तिथे भूत आहे. मग यांना ते त्यांच्या मंत्र सामर्थ्याने त्यांना जाणीव होते का करभंजनाने यामध्ये अवतार घेतलेला आहे आणि हा नवनारायणांपैकी एक आहे आणि हा अवतार आता झालेला आहे. मग त्यांच्या लक्षात येतं का आपण गोरक्षनाथ बाबांना जो पाडलेला होता त्यानुसार ही क्रिया झालेली आहे आणि यामध्ये नवनारायणाचा अवतार झालेला आहे गहिनीनाथांचा. तर मग काय करतात तिथून पुढे, मग ते पहिले त्या बाळाला उचलतात, नंतर मग ते गोरक्षाला पहिले शोधायला निघतात का कुठे गोरक्ष. मग जाता जाता तिकडे जातात, मग ते एका झाडामागे लपलेला असतो. मग म्हणतो गुरुजी तुम्ही हे कशाला आणलं म्हणतात, बाबा हे तुम्ही कशाला आणलं, हे भूत आहे, ते आपल्याला खाईल, द्या सोडून म्हणजे त्याला तिकडे. म्हणतात अरे ते भूत नाहीये, तू जवळ आहे. मग त्याला जवळ घेतात, समजून सांगतात, जसा तू गोरक्षामधून जन्म घेतला तसाच तू ज्या वेळेस संजीवनी मंत्राचा मी तुला पाठ दिला होता त्यावेळेस त्यामध्ये करभंजी नारायणाने प्रवेश करून, ऋषीमुनीने प्रवेश करून यामध्ये हा अवतार घेतला, जसा तूच तसा याने अवतार घेतलेला आहे. म्हणून त्यांच्या लक्षात येतं, त्यांना पण बरोबर वाटतं, अरे वा आपण मंत्र म्हणत होतो आणि लगेच एक जीवन म्हणजे जीव आला नाही का, तयार झाला, त्यांना पण थोडं बरं वाटतंय, बरोबर आता असे करून ते येतात, मग तिथं त्याला दूध पाजतात वगैरे गाईचं. मग त्यानंतर मग ते एक ब्राह्मण असतात, त्यांच्याकडे सांभाळण्यासाठी गहिनीनाथांना देतात. मग अशा प्रकारे गहिनीनाथांची कथा आहे. तुम्हाला समजलं, कनकगिरी गावामध्ये त्यांचा जन्म झाला. कनकगिरी म्हणजे महाराष्ट्राबाहेर बंगाल प्रांतामध्येच आहेत कनकगिरी गाव वगैरे, म्हणजे यांचे ते बंगाल प्रांतामध्ये इकडे तिकडे असे जन्म झाले. पण संजीवन समाधी आपलं नशीब आपल्याकडे आणि ते लोकांना आज काय माहित नाही. तुमच्यासारखे आमच्यासारखे लोक येतात, बरोबर, दानधर्म करतात. आता हे जे चालू आहेत, चला ओम नमो आदेश अलख निरंजन आदेश. तर आता इकडे काही निधी.